नमस्कार मित्रांनो, तर महाज्योती म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्थेमार्फत महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा पूर्व ऑनलाईन प्रशिक्षणासाठी अर्ज करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा पूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरता इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरता महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी मोफत ऑनलाईन व अनिवासी पद्धतीने महाज्योतीमार्फत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्याकरता इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर ऑनलाईन आणि अनिवासी पद्धतीचे हे प्रशिक्षण असणार आहे. तर योजनेअंतर्गत लाभ काय असणार आहे बघू. तर सदर योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना 11 महिन्यांचे ऑनलाईन प्रशिक्षण व प्रशिक्षणामार्फत संस्थेमार्फत आपल्याला टॅबलेट आणि त्यासाठी डाटा हा आपल्याला देण्यात येणार आहे. योजनेच्या लाभासाठी पात्रता काय लागणार आहे ते आपण बघू. तर विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा. विद्यार्थी हा नॉन क्रिमिनल गटातील व इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्ग यापैकी असावा. विद्यार्थी हा पदवी परीक्षा उत्तीर्ण झालेला असावा. तसेच यापूर्वी महाज्योतीच्या योजनांचा कोणत्याही स्वरूपात लाभ घेतलेला असेल अशा विद्यार्थ्यांनी चालू योजनेसाठी पुन्हा अर्ज करू नये. अशा विद्यार्थ्यांना सदर योजनेच्या लाभासाठी ग्राह्य धरला जाणार नाही, त्यांचे अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. प्रशिक्षणाकरता लाभार्थी विद्यार्थ्याची निवड चाळणी परीक्षेद्वारे करण्यात येणार आहे. विद्यार्थ्याची महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा पूर्व परीक्षेच्या धर्तीवर अभ्यासक्रमानुसार चाळणी परीक्षाही घेण्यात येणार आहे. चाळणी परीक्षेत प्राप्त गुणानुसार मेरिटच्या आधारे व आरक्षित जागांच्या प्रमाणात पात्र उमेदवारांची ही निवड यादी महाज्योतीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. चाळणी परीक्षेच्या वेळापत्रकाबाबत स्वतंत्रपणे महाज्योतीच्या संकेतस्थळावर माहिती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. विद्यार्थ्याचे वय हे किमान 19 वर्ष व कमाल 41 वर्ष आणि दिव्यांगांसाठी कमाल 43 वर्ष पेक्षा जास्त असू नये. तर पात्रता त्यांनी थोडक्यात सांगितलं तर विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे. विद्यार्थीकडे नॉन क्रिमिनल गटातील असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पदवी परीक्षा उत्तीर्ण असेल तरच आपण यासाठी अर्ज करू शकतो. तसेच आपण यापूर्वी महाज्योतीच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नसला पाहिजे तरच आपण यासाठी परत अर्ज करू शकतो. तर यासाठी जी अंतिम निवड असणार आहे ती एका चाळणी परीक्षेद्वारे म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्टद्वारे होणार आहे. ही कम्प्युटर बेस्ड टेस्ट ही आपल्या पूर्व परीक्षेच्या अभ्यासक्रमानुसारच राहणार आहे. तर मेरिटच्या आधारे आपलं सिलेक्शन होणार आहे आणि संकेतस्थळावर त्याची यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. चाळणी परीक्षेचे वेळापत्रक सुद्धा आपल्याला त्यांच्या वेबसाईटवरच उपलब्ध करून दिलं जाईल. विद्यार्थ्याचं वय हे 19 ते 41 वर्ष यामध्ये राहणार आहे.
तर प्रशिक्षणाचे स्वरूप काय असणार आहे बघू. तर सदर प्रशिक्षणाचा कालावधी हा 11 महिन्यांचा असणार आहे. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या अभ्यासक्रमानुसार प्रशिक्षण देण्यात येणार आहे. प्रशिक्षण अनिवासी स्वरूपाचे असणार आहे आणि प्रशिक्षण हे ऑनलाईन स्वरूपात असणार आहे. म्हणजे आता आपल्याला ऑनलाईन आणि अनिवासी स्वरूपात प्रशिक्षण हे चालू केलेलं आहे. तर आरक्षण सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षण हे पुढील प्रमाणे राहणार आहे. या टेबलमध्ये दिलेलं आहे, कशाप्रमाणे आरक्षण असणार आहे ते तुम्ही बघून घेऊ शकता. तर अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्र कोणते कोणते लागणार आहेत हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, हे आपण बघून घेऊ. आपल्याला ही सगळी कागदपत्र रेडी करायचे आहेत. तर आधार कार्ड, जातीचे प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट, रहिवासी दाखला म्हणजेच डोमासाईल सर्टिफिकेट, वैध नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, त्याच्यानंतर पदवीचे प्रमाणपत्र आणि गुणपत्रक सगळे, दिव्यांग दाखला दिव्यांग असल्यास, अनाथ दाखला अनाथ असल्यास. तर हे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला कंपल्सरी लागणार आहेत. अर्ज कसा करायचा हे सुद्धा त्यांनी इथं सांगितले आहे. तर महाज्योतीच्या www.mahajyoti.org.in या संकेतस्थळावर जाऊन नोटीस बोर्डमधील Maharashtra engineering service online training यावर जाऊन आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज हे करायचा आहे. अर्जासोबत तपशिलात नमूद सर्व कागदपत्रे स्वाक्षांकित करून म्हणजे आपल्याला सेल्फ अटेस्टेड करून स्पष्ट दिसतील असे स्कॅन करून आपल्याला तिथं अपलोड हे करायचे आहे. विद्यार्थ्यांनी अर्जामध्ये दिलेली सर्व माहिती पूर्ण भरायची आहे, त्याशिवाय योजनेकरता नोंदणी अर्ज वैध मानले जाणार नाहीत. तर त्यातली सगळी माहिती आपल्याला व्यवस्थित भरायची आहे. लास्ट पॉईंट बघू, अटी आणि शर्ती यासाठी काय असणार आहेत. तर अर्ज करण्याचा अंतिम दिनांक आपल्याला 20 ऑगस्ट 2025 पर्यंत राहणार आहे. पोस्टाने किंवा ईमेलद्वारे आपल्याला अर्ज करायचे नाहीयेत, त्याचा विचार केला जाणार नाही. जाहिरात रद्द करणे, मुदतवाढ देणे, अर्ज नाकारणे, स्वीकारणे याबाबतचे सर्व अधिकार हे व्यवस्थापकीय संचालक महाज्योती यांचे राहणार आहेत. प्रशिक्षण हे ऑनलाईन स्वरूपात असल्याने विद्यावेतन किंवा आकस्मिक निधीऐवजी टॅबलेट आणि डेटा विद्यार्थ्यांना प्रशिक्षण संस्थामार्फत देण्यात येणार आहे. कोणत्याही माध्यमातून व अंतिम निवड प्रक्रियेच्या तसेच प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यावर विद्यार्थ्यांनी सादर केलेली माहिती चुकीची, दोषपूर्ण किंवा दिशाभूल करणारी असल्यास अथवा विद्यार्थ्यांनी यापूर्वी महाज्योती संस्थेमार्फत राबवण्यात आलेल्या कोणत्याही योजनेचा लाभ घेतल्याचे आढळल्यास तसेच महाराष्ट्र राज्य शासनाच्या सारथी या संस्थेकडून योजनेचा लाभ घेतलेला असल्यास त्याची निवड रद्द करण्यात येणार आहे. आपण मागाशी सांगितलेल्याप्रमाणेच आपण जर एकदा याचा योजनेचा लाभ घेतला असेल तर आपल्याला पुन्हा लाभ घेता येणार नाही. अर्ज भरताना कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्यास कार्यान्वयन वेळेत केवळ महाज्योतीच्या कॉल सेंटरवर संपर्क साधायचा आहे. संपर्क क्रमांक त्यांनी इथे दिलेला आहे, त्याचबरोबर ईमेल ID आणि संस्थेचे संकेतस्थळ वेबसाईट सुद्धा इथे त्यांनी दिलेली आहे. तर ही होती याबद्दलची संपूर्ण माहिती. तर आपल्याला 20 ऑगस्ट पर्यंत यासाठी अप्लाय करायचं आहे. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.